जिकडे बघावं तिकडे देशात नुसतं अपघातावर अपघात सुरू आहेत. या अपघाताने सामान्य माणूस अक्षरशः हादरून गेलाय. आता प्रवास करायला नक्की बाहेर जावं की जाऊ नये असाच प्रश्न सामान्य नागरिकांना सध्या भेडसावत आहे. आधी कुर्ला अपघात, नंतर काल एक बोटचा झालेला अपघात आणि परत आता एकदा पर्पल नावाच्या बसचा उलटून भीषण अपघात झालाय. नक्की काय प्रकरण आहे बघूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. कोणी घरी आईबाबाच्या भेटीला जात होतं, तर कोणी लग्नाला जात होतं, तर कोणी नातेवाईकाकडे जात होतं, पण नियतीने घात केला आणि जाणारे अपघातात अडकून पडले. काहींना त्यांचा जीव सुद्धा गमवावा लागला. रायगड हद्दीत ताम्हणी घाटात खासगी बस उलटी झाल्यामुळे पाच जणांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. माणगाव पोलीस स्टेशन हद्दीत ताम्हणी घाटात पर्पल ट्रॅव्हल्सची खासगी बस अपघात होऊन पलटी झाली आहे. या बसमध्ये जाधव कुटुंबीय देखील प्रवास करत होतं. जाधव कुटुंबीय लोहगाव पुणे येथून बिरवाडी महाल येथे लग्न समारंभाला जात होतं, पण ताम्हणी घाटातील धोकादायक वळणावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने ही बस पलटी झाली. यामध्ये दोन पुरुष व तीन महिला अशा पाच जणांचा मृत्यू झालाय. सत्तावीस जण जखमी आहेत. त्या लोकांना बाहेर काढून माणगाव ग्रामीण रुग्णालयात सध्या पाठवण्यात आलंय. बचाव पथक आणि पोलीस घटनास्थळी काम करतायत. मृतांमध्ये संगीता धनंजय जाधव, गौरव अशोक दराडे, शिल्पा प्रदीप पवार, वंदना जाधव आणि अजून एक अनोळखी पुरुष या सर्वांचा समावेश होता, अशी माहिती रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घरगे यांनी दिली. देशामध्ये अपघातानंतर अपघात होतच जात आहेत आणि त्यामुळे सामान्य माणूस हा घाबरतोय. या बाबतीत तुम्हाला नक्की काय वाटतंय? अपघातामध्ये चूक कोणाची आहे, ड्रायव्हरची की बस मालकाची? या बाबतीत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन ताजे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.